रांगेच्या सफरमध्ये, ज्या सफरमध्ये सातपुडा पर्वत रांगेमध्ये कुशीत बसलेला एक किल्ला, त्याचा गौरवशाली खूप मोठा इतिहास, जो इतिहासाचा त्या किल्ल्याचं नाव आहे किल्ले राजदेहर. राजदेहर किल्ला या या किल्ल्याचा इतिहास फारसा जुना आहे. बघायला गेलं तर यादव काळापूर्वी म्हणजे तेराव्या शतकापूर्वी हा किल्ला बांधला गेला असं मानलं जातं. राजदेहर या किल्ल्याचं नाव असं पडलं की कारण त्याचं कारण असं होतं की राजाला आधार देणारा आणि राजधानीला धीर देणारा हा किल्ला, असा किल्ला म्हणजे किल्ले राज. साधारणतः आता किल्ल्याच्या प्रवेशद्वाराजवळ आलेला आहोत आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता की वन विभागाने या ठिकाणी लोखंडी शिड्या असा भव्य दिव्य बसवलेला आहे. त्याचं कारण असं की अठराशे अठरा मध्ये ज्यावेळेस ब्रिटिशांनी हा किल्ला जिंकला त्यावेळेस या किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार आणि पायऱ्यांना सुरुंग लावून उडून दिलं. त्यामुळे आपल्या आता सध्या आपण या लोखंडी शिड्यांना किंवा लोखंडी पायऱ्यांनाच आपण मुख्य प्रवेशद्वार असं मानू आणि पुढे किल्ल्याकडे सर करू. सध्या मी जिथं बसलेलो आहे तिथनं या डोंगरात कोरलेल्या पायऱ्या लागतात आणि या पायऱ्या सरळ आपल्याला राजदेरवाडी राजदेहर किल्ला या किल्ल्याकडे घेऊन जातात. आणि जर तुम्ही साईडला जर बघू शकता की संरक्षण भिंत म्हणून त्या गोष्टीचा वापर किंवा त्या भिंतीचा वापर केला जातो. त्याचं कारण असं आहे की जर ती भिंत संपते तिथून जर तुम्ही पुढे बघितलं तर खाली ज्या प्रकारे ती दरी लागते त्या दरीच्या नुसारच हा किल्ला या ठिकाणी पायऱ्या लागतात. तर किल्ला राजदेहर या किल्ल्याचं अधिकचं महत्व प्राप्त झालं ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये व त्यानंतर सतराशे बावन्न मध्ये भालकीच्या करारानुसार हा किल्ला राजदेहर हा किल्ला निजामांनी पेशव्यांना सुपूर्त केला व पेशव्यांनी या किल्ल्याचा संरक्षण म्हणून अधिकचा वापर केला. त्याचं कारण असं की हा किल्ला सातमाळ पर्वतरांगेमध्ये एक मध्यभागी येऊन ठेपलेला हा किल्ला आहे. त्यामुळे पेशव्यांनी या किल्ल्याचा अधिकचा वापर हा संरक्षणासाठी वापर केला. आपण आता सध्या राजदेहर या किल्ल्यावरती आलेलो आहोत आणि या किल्ल्यावरती आल्यावरती असं दिसतं की इथं कुठलेही अवशेष शिल्लक नाहीयेत, परंतु काही अवशेष असे आहेत की समोर जर तुम्ही बघू शकता की एक पहिले राजेशाही किंवा दरबार असं बसायचा असं इतिहासामध्ये नोंद आहे, परंतु तिकडे जाण्यासाठीचा मार्ग नाहीये, कारण की तुम्ही खाली बघू शकता की खूप गवताळ असा प्रदेश आहे आणि त्यामुळे तिथे जाऊ शकत नाही. पण सध्या तरी आपण जिथं उभा आहोत तिथून किल्ल्याची सुरुवात होते, त्यामुळे बघू शकता की इथल्या कुठल्याही प्रकारचं नाहीये. म्हणजे जसं तुम्हाला सांगितलं होतं की ब्रिटिशांनी हा किल्ला ओढून किंवा सुरुंग लावून उडून दिला होता, तसंच बरेचसे अवशेष हे नाहीसे झालेले आहेत. काही अवशेष आहेत ते जीर्ण अवस्थेत आहेत. आता समोर एक तुम्ही बघू शकता एक मंदिर आहे, मंदिर दिसतंय आणि त्याचनुसार हा किल्ला समोर जर बघायला गेलं तर समोर हा इंद्रायणी किल्ला दिसतोय आणि इंद्रायणी किल्ल्याच्या अगदी लगतच किंवा अगदी समोरच हा किल्ला राजदेरवाडी हा राजदेहर हा किल्ला आहे.
तर मित्रांनो, कसा वाटला हा राजदेहर किल्ल्याचा खूप गौरवशाली इतिहास बघण्याचा हा प्रवास? तुम्ही जर नक्की इतिहासाचे शौकीन असाल किंवा इतिहास प्रेमी असाल किंवा इतिहास वेडे असाल तर नक्कीच एकदा भेट द्या राजदेहर या किल्ल्याला. धन्यवाद.